तंजावर तहक पेशावर असं म्हणून ज्याने ज्या पित्याने आपल्या पुत्राच्या काळजाला साथ घालून महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मातीमध्ये स्वराज्य स्थापन केलं, ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, जिजाऊ मासाहेब, ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर इथल्या प्रत्येक आईला वाटतं की असाही पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा, तो जगातील सर्वोत्तम पुत्र स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजाचं नाव ऐकल्यावर तर इथल्या तरुणांच्या नसा नसामधून रक्त उसळून निघतं आणि वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण ग्रंथ लिहून बत्तीसव्या वर्षी ज्यांनी या स्वराज्यासाठी बलिदान दिलं ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज. भागवत धर्माची पताका स्वतःच्या खांद्यावर घेऊन भारतभर फिरणारे जगद्गुरु संतश्रेष्ठ नामदेव महाराज, जगद्गुरु तुकोबाराय, भरल्या रानातील कंस कापावी जसे शत्रूंचे सैन्य कापलं ते होळकर घराण्याचे पहिले संस्थापक मल्हारराव होळकर. बंगालपासून ते दख्खनपर्यंत आणि जम्मू पासून ते कन्याकुमारीपर्यंत ज्यांनी तब्बल एकोणतीस वर्ष लोक कल्याणकारी राज्य केलं ते त्या पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर, यशवंतराव होळकर. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतका अनर्थ एका अविद्येने केले. अशी विद्येची महत्वी सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई, फातिमा शेख, आरक्षणाचे जनक शाहू महाराज. माकडीच्या माळावर मशानातल्या सोन्यावर मशानातल्या सोन्या सोन्यावर आणि तळहाताच्या फोडावर ज्यांनी साहित्य रचलं ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. प्रथम मी भारतीय आणि अंतिम मी भारतीय असं म्हणून ज्यांनी सर्व रंगीबेरंगी झेंड्यांना बाजूला सारून तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिलं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या ठिकाणी व्यासपीठावरील सर्वच मंडळी आणि माझ्यासमोर सर्व कानाची मुंदळ करून बसलेले सर्व माझे मित्र मैत्रिणी आणि माझे सर्व वडीलधारी सर्वांना जय भीम. मी Nitin sajgane युवा व्याख्याते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मला जी काय बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. दीनदलितांच्या मित्रांनो, दीनदलितांचा उद्धार करण्यासाठी आणि या दीनदलितांना गुलामगिरीचा पांघरून घालून अत्याचार अन्यायाच्या बेडीमध्ये साखळदंडामध्ये या ठिकाणी या समाजाला कोंडलं गेलं होतं, यांचा श्वास कोंडला गेला होता आणि या श्वासाला कोंडलेल्या स्वतःला श्वासाला बाहेर काढण्याचे काम डॉक्टर बाबा इथला शेतकरी, इथला मजूर पिचलेला होता, आदिवासी इथला फसलेला होता. या आदिवासी या सर्व समाजाला एक टाइम खायचं अन्न नव्हतं, पाणी पिण्यासाठी विहिरीवर जायची परवानगी नव्हती, चालण्यासाठी रस्ते नव्हते. इतकी अवस्था इथल्या मनुवादी प्रथेच्या लोकांनी इथल्या बहुजनांना केली होती. म्हणून त्या बहुजनांचा उद्धार करण्यासाठी, या बहुजनांचं नेतृत्व करण्यासाठी आणि या बहुजनांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एक सूर्यकिरण जन्मला ना, त्या सूर्यकिरणाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा बहुजन वर्ग त्यांना अतिशय आज पूजनीय मानित आहे. मित्रांनो, सांगायचा हाच उद्देश आहे तुम्हाला की लिहिला गेलेला कागदावर लिहिला गेलेला इतिहास फाटला जाऊ शकतो, दगडावर कोरला गेलेला इतिहास पुसला जाऊ शकतो, पण या बहुजनांच्या काळजावर कोरलेला इतिहास कधीच पुसला जाऊ शकत नाही. कारण का इथलं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण हळूहळू चालू होतं. शिक्षण घेत असताना ज्ञानाची गंगा त्यांच्या चराचरात आणि नसानसात भिनत होती आणि ती त्यांच्या नसानसात भिनत असताना त्यांनी अमूल्य असे कार्य करून दाखवले की ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौथी पाचवीला शिकत होते त्यावेळेस इंग्रज अधिकारी त्यांच्या शाळेमध्ये आले आणि इंग्रज अधिकारी शाळेत आले असताना इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला, अनेक प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांचे चोखपणे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देण्याचा प्रयत्न केला. ते सर्व प्रश्नांची उत्तरं दिले. त्यावेळेस इंग्रज अधिकारी त्यांना बोलले, सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही देऊन सुद्धा वर्गाचे बाहेर का? त्यावेळेस बाबासाहेब त्यांना म्हणाले की उडणाऱ्या पक्षाची सावली या पृथ्वीवर विटाळा होत नाही, झाडाखाली झाडाखाली कुत्रा मांजर बसणाऱ्यांचा या ठिकाणी विटाळा होत नाही, नदी नाल्यावर पाणी पिणाऱ्या जनावरांचा या व्यवस्थेला विटाळा होत नाही, आमच्यासारख्या आमच्यासारख्या दलितांचा या व्यवस्थेला आणि या लोकांना विटाळा होतो, म्हणूनच मी वर्गाच्या बाहेर बसलो जातो. जाता जाता इंग्रज त्या अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना अनेक एक प्रश्न विचारला. त्यावेळेस ते म्हणाले की सांगा मला, विश्वातील सर्वात मोठा ग्रह कोणता? त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की साहेब, मला विश्वातील सर्वात लांबचा ग्रह माहित नाही, पण माझ्या वर्गामध्ये कोपऱ्यामध्ये ठेवलेला माठ मला सर्वात लांबचा ग्रह वाटतो, कारण तिथपर्यंत जाण्याचा अधिकार मला नाही. कारण इतकी व्यवस्था, इतकी भयानक व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आणली होती, इथल्या दलितांनी इथल्या बहुजन वर्गावर आणली होती. म्हणून त्या बहुजन वर्गांचा श्वास कोंडण्याचं, शोषलेल्या कोंडाला फोडण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांनी जर शिक्षण चालू होतं, बी ए झालं, एम ए झालं, एम एस सी झाली, पीएचडी झाली, बॅरिस्टर झाले, वकील झाले, असे नामांकित विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले. इंग्लंड नाही तर अमेरिकासारख्या ठिकाणी शिकले. तुम्हा इथं बसणाऱ्यांना सर्वांना, काही जणांना वाटू शकतं की बाबासाहेब आंबेडकर हे गर्भश्रीमंत असतील, बाबासाहेब आंबेडकर हे श्रीमंत कुटुंबात जन्मलेले असतील. बाबांनो, असं काहीच नाही. ओंजळभर पाण्यासाठी बाबासाहेब आंबा ओंजळभर पाण्यासाठी बाबासाहेबांना तासन तास शाळेमध्ये उभा राहायचं, एक एक अन्नाचा कणासाठी तडफडून तडफडून जीव जायचा. इतकी परिस्थिती बेकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर होती. इतक्या भयानक परिस्थितीमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी आपली ज्ञानाची गंगा प्रज्वलित केली. आणि तुमच्या सर्व परिस्थिती अशी झाली आहे की प्रत्येक महापुरुषाला प्रत्येक जाती धर्मामध्ये बांधण्याचं काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्याच जाती धर्मासाठी काम केलं नाही, तर तुम्हा सर्वांसाठी केलं. भारतीय राज्यघटनेचं कलम चौदा तुम्हाला सांगतं की समानतेचा अधिकार दिला जातो. मला सर्वांना विचारायचंय की समानतेचा अधिकार सर्वांना आहे का नाही? कलम एकोणीस आम्हाला सांगतं की स्वातंत्र्याचा अधिकार आहे, या देशामध्ये कुठेही राहू शकतो, या देशामध्ये कुठेही जगू शकतो, या राज्यामध्ये कुठेही जाऊ शकतो, या देशामध्ये कुठेही संघटना, कुठेही आपला व्यवसाय करू शकतो. कलम एकवीस आम्हाला सांगतं की तुम्हाला जीवन जगताना जीविताचा हक्क दिला जातो आणि या हक्कावर जर तुमच्या गळा गदा येत असेल, कलम बत्तीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दोनशे सव्वीस मध्ये उच्च न्यायालयामध्ये तुम्हाला दाद मागण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तुम्हाला. मग मला प्रश्न तुम्हाला विचारतो की सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका जातीसाठी काम केलं का, एका धर्मासाठी का, एका पंथासाठी काम केलं का? तुम्हा आम्हा सर्वांसाठी बाबासाहेबांनी काम केलं. बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळ्याचा सत्याग्रह केला. चौदा तळ्याचा सत्याग्रह करून त्यांना अमरण होणार नव्हते किंवा त्यांच्या संग अन्वयी होते, ती अन्वयी पाणी पिऊन किंवा आयुष्यभर त्यांना पाणी पिण्याची गरजच भासणार नव्हती. की त्यावेळी बाबासाहेब म्हणाले की चौदा तळ्याचा सत्याग्रह यासाठी आहे की इथल्या बहुजन वर्गाला न्याय भेटला पाहिजे, इथला बहुजन वर्ग समानतेच्या अधिकारामध्ये आला पाहिजे, की वर्षानुवर्ष चाललेली प्रथा इथली नष्ट झाली पाहिजे, की आमच्या गळ्यामध्ये वर्षानुवर्ष गळ्यामध्ये मडके, कमरेला खराटा आणि गाव कुसावरचं धान्य आमचं कधी संपू शकणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चौदा तळ्याचा सत्याग्रह यशस्वी करण्याचं काम केलं.
महिलांसाठी अतिशय उत्कृष्ट प्रकारे काम केले बाबासाहेबांनी. इथल्या तरुण वर्गाला संदेश देण्याचं काम केलं की तरुण वर्गाला सांगा, तरुण वर्गाला सांगितलं की तुम्ही पुस्तकं वाचा, तुम्ही पुस्तकं वाचा म्हणजे तुमचे मस्तक सुधारतील आणि सुधारलेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होणार नाही, ही वसाहत तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. कारण इथला दलित, इथला आदिवासी, इथला बहुजन वर्ग शिकला पाहिजे. हा बहुजन वर्ग शिकला तर ह्या बहुजन वर्गाला न्याय देण्याचं काम तुम्ही आम्हीच करू शकतो. म्हणून सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि प्रशासकीय जागा हस्तगत करा. जोपर्यंत तुम्ही प्रशासकीय जागेमध्ये किंवा प्रशासनाच्या जागा हस्तगत करीत नाही तोपर्यंत तुम्हाला न्याय देण्याचं काम कुणीच करू शकत नाही. इतकं अमूल्य कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांचे विचार होण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये गौतम बुद्ध असतील, संत कबीर असतील, महात्मा फुले असतील, यांना त्यांनी गुरु मानलं आणि त्या गुरूंच्या विचारावर त्यांनी चालण्याचा प्रयत्न केला. आजही त्यांचे विचार या समाजामध्ये पेरण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या विचारावरच हा समाज जगत आहे. ज्यावेळी धर्म धर्माचा एकोपा झाला होता, पाप पुण्याची बेरीज चालू होती. ज्यावेळी धर्म धर्माचा एकोपा चालू होता आणि पाप पुण्याची बेरीज चालू होती, त्यावेळेस वर्णभेदाखाली हा समाज दडला गेला होता. दगडांपेक्षा माणसा माणसांपेक्षा दगडाला जास्त किंमत आली होती. नदीतील गोट्याला, गोट्यातील शेणाला आणि भोजनातील पंक्तींना जास्त ताव आला होता. इथल्या कष्टकरी शेतकरी आदिवासी वर्ग अन्नासाठी आणि पाण्यासाठी वनवन भटकत होता. यांना न्याय देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. इथल्या व्यवस्थेच्या छताडावर पाय देऊन हजारो वर्षाची परंपरा गुलामगिरीचं प्रथा पडलेली होती, त्या प्रथेला लाथ देऊन त्यांनी आपल्या विचाराचा एक वटवृक्ष तयार केला आणि त्या वटवृक्षाच्या खाली आज तुम्ही आम्ही या ठिकाणी जगताना पाहत आहोत. इतकं महान बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज जर आजची काळाची जर परिस्थिती पाहिली, आजचे तरुण तरुणी आम्हाला आज काय करताना पाहत आहोत. खरंच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चालत आहोत का? खरंच आम्ही महात्मा फुलेंच्या विचारांनी चालत आहोत का? खरंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चालत आहोत का? यांच्या विचारांनी चालण्यासाठी आज जयंतीचा कार्यक्रम असेल किंवा असे प्रबोधनाचे कार्यक्रम आज काळाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी वृत्तपत्र चालू केले. मूक नायक असेल, प्रबुद्ध भारत असेल, जनता असेल किंवा बहिष्कृत भारत असेल, अशा वृत्तपत्र बहिष्कृत भारत असेल अशा वृत्तपत्र चालू केले. कारण हिताला दलित, हिताला आदिवासी, हिताला शेतकरी, त्यांना आपले विचार तळागाळामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गेले पाहिजे आणि त्या विचारांनी हिताला सर्व समाज जागा झाला पाहिजे आणि या जागा झालेल्या समाजाला न्याय देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी बाबासाहेब आंबेडकर झटले. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की जर तुमच्या तुमच्याकडे जर दोन रुपये असतील, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाचं तुम्ही धान्य घ्या आणि एक रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या. धान्य तुम्हाला जगवेल आणि धान्य तुम्हाला जगवेल आणि एक रुपयाचं पुस्तक तुम्हाला जगायचं कसं ते शिकवेल. कारण की हे विचार, हे आचार आम्हाला घालून दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच. इथल्या तरुणांच्या नसानसामध्ये आणि इथल्या तरुणांच्या चराचरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इथले महापुरुष आज जाणं ही काळाची गरज आहे. आज परिस्थिती इतकी भयान झाली की आमच्या मुलांना विचार देण्याऐवजी आम्ही धन कमवण्याच्या नादामध्ये जास्त लागलो आणि ज्ञान का देण्याच्या कामामध्ये आम्ही कमी पडलो. धनाच्या मागे लागल्यामुळे आम्ही ज्ञानाच्या मागे पडलो आणि धन जितकं तुम्ही कमी करता ज्ञानाच्या मागे जर तुम्ही पडला, तुम्ही तुमच्या मुलांना धन देऊ शकता पण ज्ञान देऊ शकत नाही. कारण योग्य वयामध्ये मुलांवर संस्कार करणे ही काळाची गरज आहे. आणि संस्कार करण्यासाठी या महापुरुषांच्या चरित्राचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षण घेऊन तुमच्या आमच्यासाठी अमूल्य कार्य केलं. कोलंबिया विद्यापीठा विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षण घेतलेल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये एक समिती गठीत केली आणि त्या समितीने एक निर्णय घेण्यात आला. तो निर्णय घेण्यात आला की तीनशे वर्षाची परंपरेमध्ये आपल्या विद्यापीठामध्ये सांगा बरं असा महान पुरुष कोण कोण शिकून गेले. त्यावेळेस त्या विद्यापीठामधल्या एक समिती नेमली आणि त्या समितीने एक अहवाल तयार केला आणि त्या अहवालातनं एक दहा नावं काढली. त्यावेळेस त्या कुलगुरूंनी प्रश्न केला की या दहा नावांमधून मला एक नाव असं काढा की ज्यांनी जगामध्ये असं कार्य केलंय की जगामध्ये सर्वोत्तम कार्य त्या महापुरुषांनी केलंय. ती समिती अजून कामाला लागली, अजून अभ्यास करू लागली आणि त्या समितीने एक अहवालामध्ये एक नाव सुचवलं. ते नाव होतं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यावेळेस सांगितलं गेलं की ज्ञानाचा महासागर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. जगाच्या इतिहासामध्ये इतकं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं की कारण की बाबासाहेबांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर एक कृष्णवर्णीय अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होऊ शकतो, इतकं कार्य त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार आम्हाला दिला. या मतदानाचा अधिकार तुम्ही आज येणाऱ्या परिस्थितीमध्ये योग्य वापरला तर नक्कीच योग्य नेताही निवडून येऊ शकतो. पण आज परिस्थिती अशी झाली की आमचे लोक पाचशे रुपयासाठी, मटणासाठी आणि बाटलीसाठी कुणाच्याही झेंडे उचलतात, कुणाच्याही मागे पळतात. कारण की जोपर्यंत विकला गेलेला समाज न विकला गेलेला समाज तयार होऊ शकत नाही तोपर्यंत न विकला गेलेला पुढारी पण तयार होऊ शकत नाही. हे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घालून दिलंय.
जास्त बोलत नाही. या ठिकाणी मला जी काही त्यांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल प्रथमतः त्यांचे आभार मानतो आणि जाताना एक संदेश देऊ शकतो. हे हात उस्तुकलेले, हे हात उस्तुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उस्तुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उस्तुकलेले दगडांच्या वर्षावाला मुखात लावा देशाच्या विकासाला. बंद करा हा निर्थक, बंद करा हा निरर्थक उतमात, याने होतो आपलाच घात, याने होतो आपलाच घात. हे सामर्थ्य जाऊ न व्यर्थ, यालाही अर्थ येऊ दे. हा देश माझा, यालाही काही तुम्हालाही काही भान राहू दे. हा देश माझा, याचे जरासा तुम्हाला भान राहू दे, भान राहू दे. या ठिकाणी मला बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि जय भीम, जय भारत, जय हिंद. ओके, धन्यवाद.